सर मी पंजाब हवामान अभ्यासक मुक्काम पोस्टो गुगळी धामणगाव तालुका जिल्हा जिल्हाप्रमी सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आजपासून पाऊस वाढणार आहे ज्या ज्या ठिकाणी ऊन पडेल त्या ठिकाणी जोराचा पाऊस पडणार आहे आता रेंज पाऊस पडणार नाही आता एक तास पडेल पण जोराचा पडेल काही ठिकाणी बावीस मिनिटाचा पडेल काही ठिकाणी अर्धा तास पडेल पन्नास मिनिटाचा पडेल पण जोरदार पाऊस पडणार आहे म्हणजे शेतातून असं पाणी बाहेर निघणारा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा तर राज्यामध्ये सांगायचं झालं तर विभागवाईज सुरुवातीला घेऊ राज्यात आता पाच ऑगस्टपर्यंत तर नागपूर वर्धा अमरावती अचलपूर वाशिम अकोला अकोटा अचलपूर तसेच बुलढाणा त्याच्यानंतर जालन्याचा शिंदखेड राजा तसेच सिल्लोड त्याच्यानंतर वैजापूर जळगाव त्याच्यानंतर मालेगाव नाशिक नंदुरबार धुळे आणि इगतपुरी म्हणजे आता पाच तारखेपर्यंत ह्या पट्ट्यामध्ये जा जा जास्त पडणार आहे म्हणजे पाऊस म्हणून हा अंदाज लक्षात संभाजीनगर देखील आहे त्याच्यानंतर जालना जिल्हा देखील आहे आणि उर्वरित राज्यामध्ये समजा हे झाला जास्त पाऊस पडणार पण उर्वरित राज्यामध्ये तुम्हाला एक सांगायचं झालं तर तो पाऊस उर्वरित राज्यामध्ये म्हणजे एक तासाचा अर्ध्या तासाचा अर्ध्या वीस मिनिटाचा बावीस मिनटाचा जोराच्या सरी पडणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये स पाऊस काय आणखीन अद्याप पुगडला नाही शेतकऱ्याची कामे आहेत सर्व शेतकऱ्याला विनंती जशी वेळ भेटल तसं तुम्ही काय करा तुम्ही तुमच्या फवारण्या करून घ्या कारण की राज्यामध्ये एकदम असं कडक ऊन पडणार नाही फक्त सहा सात तारखेला थोडं ऊन पडेल म्हणजे दोन दिवस पण ते लगेच त्याच्यानंतर आठ नऊ तारखेला लगेच परत पाऊ श नऊ ऑगस्टला म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल धन्यवाद